गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थाची, भाग दोन. ब्रह्ममुहूर्त होता तरीही सूर्यनारायणाला आज उगवण्याची घाई झाली होती, लगबग होती. योगीराज प्रसन्न चित्ताने त्या हिमालयात बर्फ वर्षवतात एका शिळेवर शांत बसले होते. नजर भ्रूमध्यात केंद्रित होती, ध्यान लागले होते. सूर्याची पहिली किरण पहाट ओलांडून योगीराजांच्या पायावर झेपावली. किरणांचा वर्षाव होऊ लागला. पायावरील किरणांच्या उबदारपणाने योगीराजांनी आपले अर्धनिमीलित नेत्र हे उघडले व एक कृपा कटाक्ष सूर्यनारायणाकडेही टाकला. आज योगीराज स्वतःच निर्मलेल्या अवनीवर बसून ब्रह्मांडाचे अवलोकन हे करीत होते. सूर्यनारायण धन्य झाले या परमात्म्याच्या दर्शनाने व संबंध हिमालयाचा परिसर त्यांनी आपल्या तेजपुंज किरणांनी सोनेरी करून टाकला. आता जणू काही सुवर्ण सिंहासनावर योगीराज विश्व सम्राट वाटत होते. साधारण दोन ते तीन तास हा खेळ चालला होता. सकाळच्या दुसऱ्या प्रहाराची सुरुवात ही झाली होती. योगीराज उठून उभे राहिले आणि झपाझप पावले टाकत हिमालयाची दुर्गम पर्वतरांग उतरू लागले. योगीराज जसजसे पुढे जाऊ लागले तसतसे वाटेतील वृक्ष, वेली, झाडे त्यांच्या चरणस्पर्शासाठी लवू लागली, खाली झोकू लागली. वाटेतील दगड मृदू झाले. जणू काही दुतर्फा असलेल्या झाडांची एकमेकांमध्ये प्रथम चरणस्पर्शासाठी अहमिका लागली होती. आता दुसरा प्रहर संपून मध्यान्ह समय हा झाला आणि योगीराज हिमालयातील पठार स्थानावर पोचले. एका शिळ्यावर शिळेवर ते थोडा वेळ बसले. तेथून काही अंतरावर एक तिबेटियन गुराखी मुलगा आपल्या हरवलेल्या शेळ्या शोधत होता. त्याचे लक्ष या तेजपुण्य महात्माकडे गेले व तो त्याच्याकडे आकर्षित झाला. विस्मयकारक नजरेने त्याच्याकडे पाहू लागला. आतापर्यंत त्याने वरच्या दुर्गम हिमालय शिखरावरून येणाऱ्या कोणासही पाहिले नव्हते. त्याचे अनंत जन्मीचे पुण्य फळास आलेले त्याच्या ध्यानी येत नव्हते. योगीराजांनी डोळे उघडून त्या गुराखी मुलाकडे पाहिले व त्याच्या नावाने तिबेटियन भाषेत हाक मारली. त्यास जवळ बोलवले. तो अचंबित होऊन घाबरत योगीराजांच्या जवळ येऊन उभा राहिला. त्याने त्यांना नमस्कार केला. योगीराजांनी आपल्यावर आपल्या कृपाकर दृष्टीने त्याच्याकडे पाहून आपला उजवा हात उंचावून आशीर्वाद दिला. विचारले की तृष्णा शांत करण्यासाठी दूध मिळेल का? मुलाने सांगितले की माझ्या दोन शेळ्या चरायला गेलेल्या डोंगरात हरवल्या आहेत. मी त्यांचा शोध घेत आहे.
घेत आहे. त्यांचा शोध घेत घेत मी इथवर पोचलो आहे. माझ्याकडे तर काहीच नाही. योगीराज हसले व त्यांनी हिमालयातील कडेच्या दिशेने तोंड करून एक विशिष्ट अशी शीळ घातली आणि काय चमत्कार की पुढच्या दोन तीन मिनिटात दोन्ही शेळ्या पळत येऊन योगीराजांच्या समोर उभ्या राहिल्या. गुराखी मुलगा हा पाहतच राहिला. त्यांनी परत योगीराजांना प्रणिपात केला व पानांचा द्रोण करून शेळीचे दूध हे योगीराजांना अर्पण केले. ब्रह्मांडाचा अधिपती ज्याने सर्व विश्व सृष्टी निर्माण केली त्याची तृष्णा शांत करण्याचे परमभाग्य त्या मुलास लाभले. खरे तर क्षुधा तृष्णेच्या पलीकडे असलेल्या त्या ब्रह्मांड नायकाला दुधाची काहीच गरज नव्हती, परंतु देह धारण केलेल्या त्या परम त्या परब्रह्माने त्या मुलावर कृपा करण्यासाठी दूध मागविले व तृष्णा शांत केली. पृथ्वीतलावरील पहिला जीव योगीराजांच्या दर्शन व आशीर्वादाने आज कृतार्थ झाला होता. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक भाग जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.